पंडित वायदंड्याचा, पाण्यात विष टाकतो म्हणणाऱ्या पंडित वायदंड्याचा, या पंडित वायदंड्याचं करायचं काय? गेल्या गावाला गाव अन्याय केला ठरवलं. ह्या पंडित वायदंडेपासून पाण्यात विष टाकून गावाला धोका निर्माण होईल म्हणून इथं गाव उपस्थित आहे.
कुणाला धमकी दिलेली आहे?
सर, काय करतो की पाण्यात सिमेंट टाकतो म्हणून परवा एकदा तळत वरती गेला सिमेंट घेऊन, त्याला वरनं खाली धरून आणला, मद्यपी आहे आणि त्याची गंभीर दखल घ्यावी की काय रात्रीचं पाणी सगळं टाकलं विष विष टाकून तर गावाचा सगळ्याच धोका निर्माण झाला. ग्रामपंचायत क्वार्टर त्याला ग्रामपंचायतनं निलंबित करून 2 वर्ष झाले तर तो सोडायला तयार नाही. तर आम्हाला ह्यापासून ह्या व्यक्तीपासून गावाच्या पाण्यातनं विष टाकून देतो म्हणून धमकी देतो. त्याबद्दल आम्ही तक्रार पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे. वारंवार
म्हटलं की मी एकतर गाव तर संपेल नाही तर मी तर संपेल, ते काहीतरी करणार.
मनोविकृतीची
आम्हाला विनंती त्याच्यापासून आम्हाला
सर काय झालं, गेली 4 वर्षे त्यानं माजी सरपंचावर गुन्हा दाखल केलं दिलेला आहे. इथून पुढे आम्ही काय करणार नाही किंवा थांबणार नाही. त्याच्या पत्नीची सुद्धा तक्रार होती चोरीची बाबतीत, टिशच्या चोरीच्या ह्याच्यात विष टाकून म्हणणार सगळं फोटो वगैरे सर आपल्याला ते आहे, पुरावा आहे त्याचा.
पंडित वायदंडेच्या विरोधात आज आमचे चिखली ग्रामस्थ, रजपूतवाडी सोनतळीचे जे ग्रामस्थांनी आज मोर्चा काढला आहे, हा आमचा मोर्चा पंडित वायदंडेच्या प्रवृत्तीचा आहे आणि पंडित वायदंडेमुळं आमच्या गावाला धोका निर्माण झाला आहे. पाण्यामध्ये विष टाकतो, मलमूत्र टाकतो आणि त्यापासून गावच्या लोकांच्या आरोग्यास धोका आहे. म्हणून आज आम्ही सर्व ग्रामस्थ माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो होतो आणि साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही त्याच्यावरती योग्य ते कारवाई करू. तसं जर का नाही प्रशासनाने त्याची काही नाही दखल घेतली तर आम्ही पुढील आंदोलनाची दिशा 2 दिवसामध्ये ठरवून पुढील दिशा जाहीर करू.